बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे End of the World on Judgement Day for All Souls by Bapuji, कयामतचे निशान, कलियुगाचा अंत, भाग एक. या शृंखलेतील भाग एक आज आपण ऐकणार आहोत आणि त्याचे शीर्षक आहे प्रत्येक धर्मानुसार न्याय दिनाची व्याख्या आणि त्याची प्रक्रिया. परमशांती. श्रोते हो, या भागात आपण बघणार आहोत की कयामत दिनाची व्याख्या वेगवेगळी असली तरीही वेगवेगळ्या आत्म्यांना त्यांच्या कर्मानुसार कशी गती प्राप्त होते हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर श्रोते हो, अनंत भैयांचे जिज्ञासू प्रश्न आणि त्याला बेहदच्या बापूजींची बेहद ज्ञानातून समर्पक उत्तरं आपण आता पुढे ऐकूया. अनंत भैया म्हणतात, परमशांती बापूजी, आज आपण जजमेंट डे या विषयावर विचारविनिमय करूया. वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळ्या धर्मगुरूंनी जे पण कुणी मेसेंजर धर्तीवर आले त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मतानुसार जजमेंट डे, कयामतचा दिन, अखेर दिवस, डुमस डे याबद्दल सांगितलेले आहे. तर प्रत्यक्षात ही तारीख केव्हा येईल, कोण निश्चित करेल आणि त्या दिवशी काय घडेल हे आपण आम्हाला सांगावे. बापूजी उत्तर देतात, परमशांती. बघा, जजमेंट डे हा कयामतच्या वेळेचा शेवटचा दिवस असेल. कयामतची वेळ असते. तसे बघितले तर त्यामध्ये कयामतचा समय कधीचा सुरू झालेला आहे, परंतु दुनियेची हालत बघून तर वेळ येणार. तो जजमेंट तुम्ही करा की ही वेळ कोणती वेळ चालू आहे. जसे वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळे प्रतिपादन केलेले आहे. ख्रिश्चन, मुसलमान त्याला लास्ट डेच्या कयामत दिवसाच्या अंतिम दिवसाला जजमेंट डे म्हणतात. त्यावेळेस त्या कयामतच्या दिनाची परिभाषा, व्याख्या आहे. त्यात असे म्हटलेले आहे की कयामतची जी वेळ आहे त्याला वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळे सांगितलेले आहे. जसे ख्रिश्चन, मुसलमान कयामतची वेळ म्हणतात आणि कयामत दिनाच्या शेवटच्या वेळेला जजमेंट डे असे म्हणतात. तर जजमेंट डेच्या दिवशी खुदा ताला जो नूर स्वरूपात म्हणजेच परमप्रकाशाच्या स्वरूपात धर्तीवर येऊन कबरींमधून उठवून घेऊन जाईल असे सांगितलेले आहे. जजमेंट डे म्हणजे सर्व रुहानी आत्म्यांच्या दुनियेचा शेवटचा दिवस आहे. साऱ्या दैविक दुनियेच्या सर्व आत्म्यांचा आहे. जेवढे पण रूह किंवा आत्मे असतील, म्हणजेच मग ते मृत्यू लोकात असतील, पाच तत्वांमध्ये असतील, मनुष्यरूपात असतील किंवा तीन तत्वात सुद्धा असतील, म्हणजेच मग ते रुहानी दुनियेत, आत्म्यांच्या दुनियेत, सूक्ष्म दुनियेत सुद्धा असतील. आता अनंत भैया विचारतात की जनलोक, तपलोक, महर्षी लोकातील जे असतील आत्मे त्यांचे काय? बापूजी म्हणतात त्यांच्याबद्दल पण सांगितलेलं आहे ना.
वेगवेगळ्या ठिकाणाहून असे आत्मे जे आलेले आहेत, ही गोष्ट केवळ एका ब्रह्मांडाबद्दल नाही तर अनंत अनंत गॅलेक्सी आणि त्यापुढील दुनियेसाठी सुद्धा आहे. अनंत भैया म्हणतात, अच्छा, तर प्रत्येक गॅलेक्सीमध्ये असे आत्मे आहेत ना? बापूजी म्हणतात, ते गॅलेक्सीमध्ये आहेत, प्रत्येक युनिव्हर्समधली सुद्धा गोष्ट करत आहेत. अनंत भैया पुढे म्हणतात की ते मल्टिवर्सपर्यंत पण असतील ना? बापूजी म्हणतात, फक्त मल्टिवर्सपर्यंतच नाही, पण असे तर मल्टिवर्सच्या पुढे सुद्धा अनंत दुनिया आहे ना, त्या पुढील दुनियेची सुद्धा गोष्ट आहे. परंतु तिथली गोष्ट आता तर मी सांगणार नाही, कारण की तिथंपर्यंत या दुनियेच्या गोष्टी जाणार नाहीत. मल्टिवर्स शब्द सायन्सवाल्यांनी दिलेला आहे, म्हणूनच आपण जोपर्यंत सायन्सवाले पुढे सांगत नाहीत तोपर्यंत हे ज्ञान यापुढे वाढवणे योग्य नाही. सायन्सवाल्यांच्या शब्दांच्या आधारावर आपण आपले ज्ञान देत आहोत. आपले ज्ञान सायन्सच्या ज्ञानाशी टॅली करून आपण देत आहोत आणि हिंदू शास्त्राच्या प्रमाणानुसार सुद्धा आपण हे ज्ञान टॅली करत आहोत. आता जी कयामतची वेळ आहे, जसे ब्रह्माकुमारीवाले जे आहेत ते या युगाला संगम युग असं म्हणतात. हिंदू शास्त्रानुसार त्याला पुरुषोत्तम संगम युग असेही म्हणतात. कलियुग संपत आहे आणि सतयुग येत आहे, म्हणून ह्या दोहोंचा संगम. तर सगळ्यात आधी जजमेंट डेला सर्व आत्म्यांचा निकाल लागेल, पाप आणि पुण्याचा निकाल लागेल, काय काय होईल ह्याचा सुद्धा शेवटी निकाल लागेल. आत्म्यांचा, रुहांचा, मग ते कुठेही असो, सूक्ष्म जगतामध्ये असोत किंवा रुहांच्या म्हणजे आत्म्यांच्या दुनियेत, सूक्ष्म दुनियेत असोत किंवा जिस्मानी म्हणजेच पाच तत्वांच्या दुनियेत असो, या रुहानी आत्म्यांनी किती पापं केली, किती पुण्य केले, कुठे केले, या हिशेबानुसार या आत्म्यांना काय मिळेल हे शेवटी ठरेल. अनंत भैया पुढे विचारतात की हा जजमेंट म्हणजे काही फायदा, काही नुकसान होते का? नेहमी जजमेंट डेला नुकसानच होत नसेल तर तो जजमेंट डे होणार नाही का? जजमेंट डेचा अर्थ हाच होतो ना? बापूजी उत्तर देतात, हो. तर जजमेंट डेवर जो जजमेंट किंवा न्याय मिळेल, जसे ब्रह्माकुमारीच्या व्यक्तवाणीत म्हटलेले आहे ना, सुप्रीम जस्टिस बनेल. बेहदचा बाप किंवा पिता कोण आहे? तो सुप्रीम जस्टिस आहे. अनंत भैया म्हणतात, बेहदच्या पित्यांना उद्देशून ते म्हटलेले आहे ना? बापूजी म्हणतात, हो. तर आता इथे त्यांनी सारे जहां का नूर म्हटलेले आहे ना? सारे जहां का नूर म्हणजेच बेहदच्या विश्वाचा रचनाकार, बेहदच्या विश्वाचा मालक, बेहदचे पिता. इथे ब्रह्माकुमारीजवाले बेहदचे पिता असे म्हणतात. म्हणजे साऱ्या रुहांचा, आत्म्यांचा रचनाकार, साऱ्या आत्म्यांचा क्रिएटर, समस्त बेहदची रचना करणारा असतो. त्याला बापांचा बाप किंवा पित्यांचा पिता असे म्हटले जाते.
तर तो खुदा ताला स्वतः येईल ना नूर स्वरूपात, तर कुठे येईल? धर्तीवरच येईल. मनुष्य अवतारातील तो खुदा स्वतः येईल ना, स्वतः धर्तीवर येईल आणि गुप्त वेशात येऊन सगळ्यात आधी तो दुनियेचा खुद स्वतः अनुभव घेईल, नकारात्मक किंवा सकारात्मक दुनियेचा अनुभव घेईल. नंतर जेव्हा मनुष्य अवतारात जेव्हा मनुष्याला न्याय द्यायचा आहे, मनुष्यांच्या पाप पुण्याचा हिशोब करायचा आहे, तर त्याच्या हिशेबानुसार पाप पुण्याचा फैसला करायचा आहे, तर त्याला अनुभव असायला पाहिजे ना की मनुष्य अवतारात माणसांची संकटं, आव्हानं काय आहेत, मनुष्य पापकर्माकडे का वळला जातो, तर तो हे सर्व प्रात्यक्षिक ज्ञान प्राप्त करेल. साधारण मनुष्य अवतारात गुप्त वेशात येईल आणि त्या पित्याला कुणीही जाणू शकणार नाही. नंतर तो स्वतःचा परिचय देईल, लोक त्याला ज्ञानाच्या हिशोबानुसार जाणून घेतील. तर इथे दोन प्रकारचे आत्मे आहेत. एक कमजोर आत्मे आहेत जे हदचे आत्मे आहेत, जसे या ब्रह्मांडातील आत्मे आहेत. आपल्या धर्तीवर या ब्रह्मांडातील जे आत्मे आहेत ते हदचे आत्मे आहेत. या मल्टिवर्सपर्यंतचे बेहदचे आत्मे आहेत. तर हे जे बेहदचे शक्तिशाली आत्मे आहेत ते बेहदच्या पित्याला म्हणजे ऑलमायटी ऑथॉरिटीला, बेहदच्या विश्वाला मानतील, त्यांना जाणून घेतील. कयामतच्या वेळेला कयामतची वेळ असे संगमयुगामध्ये पुरुषोत्तम संगमयुग असे म्हणतात. आधी ब्रह्माकुमारीजमध्ये कृष्णवाल्या आत्म्याने सांगितलेले आहे ना की पुरुषोत्तम संगम के संगम पर मैं आता हूँ. मी असे म्हणणारा कोण आहे? म्हणजेच ऑलमायटी ऑथॉरिटी संगम, कारण की संगम युग एकोणीसशे छत्तीसपासून कृष्णवाल्या आत्म्याद्वारे सुरू झालेला आहे. परंतु संगमाचा संगम तो संगमाचा संगम शहाण्णव वर्षांपासून सुरू झालेला आहे. म्हणूनच त्यांनी वाणीमध्ये म्हटले आहे की संगम युगाच्या चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष आणि अखेरीस म्हटलेले आहे की साठ वर्ष तो पुरुषोत्तम संगम युग साठ वर्षांचा म्हणजेच एकोणीसशे छत्तीस ते शहाण्णवपासून पुरुषोत्तम संगम युग सुरू झालेला आहे. आता आपण पाहूया की पुरुषोत्तम संगम युगाची व्याख्या काय आहे. जो पुरुषांमध्ये उत्तम आहे तसंच जो मनुष्य अवतारात पुरुषांमध्ये उत्तम आहे. सर्वसामान्य पुरुषांबद्दल मी बोलत नाहीये. पुरुषांमध्ये उत्तम आत्मे जे आहेत ते पुरुषोत्तम आत्मे हे सारे जहां के नूरला या बेहदच्या पित्याला, ऑलमायटी ऑथॉरिटीला साकारी मनुष्य अवतारात जाणतील तर त्यांना साकारी स्नेहसुद्धा मिळेल, साकारी प्रेम मिळेल आणि ते त्यांना विश्व परिवर्तनाच्या कार्यामध्ये जे सहयोग देतील त्याचा हिस्सासुद्धा बनतील. काहीही केल्याशिवाय, काही त्याग तपस्या केल्याशिवाय भाग्य निर्माण होत नसते. तर ज्यांनी ऑलमायटी ऑथॉरिटीला ज्ञानाने जाणून घेतले त्यांची ज्ञान हीच ओळख आहे. याचे फाउंडेशन तर ब्रह्माकुमारीज आहेत. प्रायमरी नॉलेज तिथे भरलेले आहे.
इथे आपण नूरबद्दल बोलूया, निराकाराबद्दल बोलूया, ब्रह्माबद्दल बोलूया. निराकारी साकारी रूपात आलेला तो पिता, असे म्हणतात की तो बेहदचा पिता येऊन तुम्हाला बेहदच्या विश्वाचे मालक बनवणार. तर इथे जे बेहदचे आत्मे आहेत, जे पुरुषांमध्ये उत्तम आहेत आणि जे ज्ञानाने सर्वोच्च परमात्म्याला जाणत आहेत आणि जे विश्वपरिवर्तनाच्या कार्यामध्ये सहयोग करत आहेत, त्यांना जजमेंट दिनाला तो जीवनमुक्ती देणार आणि सर्वोच्च परमधामामध्ये घेऊन जाईल. परंतु सर्वोच्च म्हणजे जिथे सारे जहाँ का नूर राहत आहे तिथे घेऊन जाणार, आपल्याजवळ घेऊन जाणार आणि बाकीच्या आत्म्यांना मुक्ती देणार. परंतु मुक्ती देण्याच्या आधी त्यांना खूप दुःख सहन करावे लागेल. असे खूप आधी मी कुठेतरी बायबल कुराणामध्ये वाचलेले आहे असे बापूजी म्हणतात. परंतु मला थोडेसेच आठवते की जेव्हा खुदा ताला नूर स्वरूप से धरती पर आएंगे तेव्हा त्यांना भेटण्यासाठी कुणी घोडागाडीतून येतील, कुणी रांगत येतील, रांगत म्हणजे पोट घासत घासत येतील, कुणी गाडीतून येतील, कुणी दूर दूरवरून हेलिकॉप्टरमधून येतील, कुणी विमानातून येतील. हे ब्रह्माकुमारीज वाणीमध्ये म्हटलेले आहे. त्यांच्यासाठी एक शेवटचे विमान असेल. ब्रह्माकुमारीसाठी जे शेवटचे विमान असेल तर ते शेवटच्या दिवशी म्हणजेच कयामतच्या दिवशी म्हणजेच अंतिम दिवशी असेल. तेव्हा तो खुदा ताला खुद म्हणजे स्वतः ऑलमायटी ऑथॉरिटी विराट स्वरूप धारण करेल. मनुष्य अवतारातून तो काय करेल तर विराट रूप धारण करेल, दिव्य स्वरूप धारण करेल, बेहदच्या विश्वामध्ये साक्षात्कार करेल. नंतर तो सर्वांना म्हणजे कुणालाही दुःख देणार नाही. हे जजमेंट डेला लिहिले गेलेले आहे. परंतु प्रत्येक आत्म्याला तर आपापल्या कर्मांचा हिशोब पूर्ण करावाच लागेल. त्या कर्मांचा हिशोब किंवा परतफेड करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी त्याला पहिल्यांदा जेव्हा साक्षात्कार होईल तर ज्यांनी सर्वोच्च परमात्म्याला साकारीमध्ये जाणले, मानले, सहयोग दिला तर त्यांचे खूप मोठे भाग्य निर्माण होणार आहे. कारण की एका क्षणासाठी सुद्धा साकारी सर्वोच्च परमात्म्याला आजपर्यंत ऑलमायटी ऑथॉरिटी म्हणजेच मल्टिपल युनिव्हर्समध्ये कुणीही पाहिलेले नाही, विचारसुद्धा केला नाही, त्यांना समजले देखील नाही. अशा त्या बेहदच्या पित्याला ज्यांनी साकारीमध्ये जाणून घेतले, मानले आणि विश्वपरिवर्तन करण्याच्या कार्यामध्ये सहयोग दिला तर ते सर्वोच्च परमात्मा त्यांना सर्वोच्च परमधामामध्ये नक्कीच घेऊन जाणार आहेत आणि बाकी राहिलेल्या आत्म्यांना काय देणार तर मुक्ती देतील. आता बेहदचे पिता बापूजी आपल्याला परमशांती म्हणत आशीर्वाद देतात. दर्शक हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट करा. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील ज्ञानाचे सर्व व्हिडिओ पाहून ज्ञानाने समृद्ध व्हा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.